भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. राजेश टोपे यांना भाजपा आमदार बबन लोणीकर यांनी अपशब्द वापरल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर संतप्त झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काल शुक्रवारी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील दुनगाव फाट्यावर निषेध आंदोलन करत बबनराव लोणीकर यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. यावेळी राष्ट्रवादीचे मुजीब पटेल, जॉन्सन हंगारगे, भीमा भिंगारे, दयानंद हंगारगे, चिंतामण हंगारगे, सिराज पठाण, कल्याण खरे, सोमनाथ बडे, मधुकर घुले, सुधाकर पाटोळे, ज्ञानदेव वैद्य, शाहरुख पठाण, प्रभाकर पाटोळे आदींची उपस्थिती होती.
आणि राजेश टोपे यांच्या फोन कॉलवर रेकॉर्डिंगवर ती व्हायरल झाली. पूर्ण संपूर्ण मीडियामध्ये हे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आणि जे मंत्री राहिलेले बबन लोणीकर यांचा भान सुटला आणि यांनी अलिच्छ भाषामध्ये, गलिच्छ भाषामध्ये राजेश टोपे यांना शिवीगाळ केली. ही मंत्री राहिलेल्या या व्यक्तीला अशी भाषा शोभत नाही. आपण पुरोगामी महाराष्ट्र आहे आपला, महाराष्ट्राची ही संस्कृती नाही. आणि यांनी खालच्या पातळीत राजेश टोपे यांना शिवीगाळ केली. त्या निषेधात आम्ही डोणगाव फाटे या ठिकाणी बबन लोणीकर यांचा निषेध करतो आणि त्यांचा तीव्र शब्दात बबन लोणीकर यांचा जाहीर निषेध करतो. कारण हे अशा प्रवृत्तीचे लोक आपल्या महाराष्ट्रात नाही पाहिजे, कारण शिवीगाळ ही आमदाराला, मंत्र्याला शोभत नाही. म्हणून आम्ही डोणगाव फाट्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
लोणीकर.